माथेरानमध्ये होणाऱ्या पर्यटकांच्या फसवणुकीविरोधात पुकारण्यात आलेला बेमुदत बंद बुधवारी आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीत झालेल्या संयुक्त बैठकीतील चर्चेनंतर मागे घेण्यात आला. माथेरान बचाव संघर्ष समितीने आपल्या मागण्यांच्या पूर्ततेसाठी प्रशासनाला 8 दिवसांची मुदत दिली आहे. माथेरानचे प्रवेशद्वार असलेल्या दस्तुरी नाक्यावर पर्यटकांची दिशाभूल करून आर्थिक फसवणूक केली जात असल्याच्या तक्रारी वाढल्याने माथेरान बचाव संघर्ष समितीने आक्रमक पवित्रा घेत बंदची हाक दिली होती. या बंदला पहिल्या दिवशी उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. ही परिस्थिती लक्षात घेत माथेरानवासीय हॉटेल असोसिएशन, सामाजिक संस्था, घोडेवाले, रिक्षावाले, टॅक्सी युनियन तसेच नगर परिषद मुख्याधिकारी, पोलीस निरीक्षक, वनविभाग अधिकारी, अधीक्षक या सर्वांची संयुक्त बैठक बाळासाहेब ठाकरे सभागृहात आयोजित करण्यात आली होती. यावेळी आमदार महेंद्र थोरवे यांनी माथेरानच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ एक अद्ययावत प्रवासी माहिती केंद्र सुरू करावे, जागोजागी पर्यटकांना माहिती उपलब्ध होईल असे फलक लावावेत, दस्तुरी येथील वाहनतळात CCTV कॅमेरे बसवले गेले पाहिजेत, तसेच कोणीही या ठिकाणी पर्यटकांच्या गाडीच्या मागे धावत जाता कामा नये, याकडे पोलीस प्रशासनाने लक्ष द्यावे. घोडा, ई रिक्षा, हातरिक्षा, कुली यांच्या व्यवसायावर कोणत्याही प्रकारे गदा येता कामा नये. मुख्याधिकाऱ्यांनी दररोज नगर परिषदेत वेळेत हजर राहिले पाहिजे. याचबरोबर एक समन्वयक समिती तयार करावी, ज्यामध्ये सर्व क्षेत्रातील 2 सदस्यांची नेमणूक करण्यात यावी, असे सांगितले. बैठकीला प्रशासनामार्फत उपविभागीय अधिकारी प्रकाश सकपाळ, पोलीस अधिकारी DD Tele, अधीक्षक सुरेंद्र ठाकूर, प्रशासक राहुल इंगळे, वन परिक्षेत्रपाल उमेश जंगम, सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सोनोने, तर माथेरान पर्यटन बचाव समितीमार्फत सर्वपक्षीय नेते उपस्थित होते.
कालपासून माथेरानचे असणारे आमचे सगळे पर्यटक एकत्रपणे येऊन पर्यटक बचाव संघर्ष समिती यांनी माथेरान बंदची हाक दिलेली होती. कालपासून माथेरान बंद अवस्थेत होतं आणि म्हणून या सगळ्या प्रश्नावर मार्ग निघावा यासाठी शासन प्रशासन सगळे आम्ही एकत्रपणे येऊन काल प्रांतसाहेबांशी चर्चा झाली आणि मी अधिवेशनमधून त्यांना म्हटलं की आज कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण माथेरानलाच जाऊन माथेरानचे जे काही प्रश्न आहेत ते तात्काळ सोडवले गेले पाहिजेत. या संदर्भात या सगळ्या पर्यटक बचाव समितींशी किंवा अश्वपाल संघटना असेल या सगळ्यांशी एकत्रपणे आम्ही आज या ठिकाणी चर्चा केली. चर्चा करून त्यांचे जे काही प्रश्न आहेत हे सगळे प्रश्न प्रशासनाच्या माध्यमातून सोडवले जातील असे त्यांना आम्ही या ठिकाणी आश्वासित केलेलं आहे. उद्यापासूनच त्याची अंमलबजावणी सुद्धा होणार आहे. जे पर्यटन आपल्याकडे येत असतात ते पर्यटकांना आपल्याला या ठिकाणी माथेरानमध्ये येणारे पर्यटक आहेत यांना कोणत्याही प्रकारचा त्रास या ठिकाणी होऊ नये.
मोठ्या प्रमाणात पर्यटक माथेरानमध्ये आले पाहिजेत या दृष्टीने आम्ही आता जी उपाययोजना या ठिकाणी केलेली आहे त्याचं स्वागत सगळ्या पर्यटक बचाव समिती असेल, माथेरानची आसोपाल संघटना असेल, सगळ्यांनीच त्या ठिकाणी एकत्रपणे ते मान्य केलेलं आहे की सगळ्यांना या संदर्भात जे काही डिसिप्लिन आता नगर परिषदेचे असतील त्याची अंमलबजावणी, त्याची नियमावली उद्यापासूनच त्या ठिकाणी दिली जाईल. प्रवेशद्वार एकच असेल. या सगळ्या गोष्टींची माहिती आपण या ठिकाणी दिलेली आहे आणि त्या संदर्भात सगळ्यांनी सहमती दाखवल्यामुळे आजपासून जे माथेरानचा जो बंद या ठिकाणी पुकारलेला होता तर आजपासून पुन्हा एकदा माथेरान आज पर्यटन या ठिकाणी पर्यटकांसाठी खुलं केलेलं आहे, सुरू झालेलं आहे आणि माथेरानची ज्या समस्या आहेत त्यासुद्धा या 8 दिवसामध्ये पूर्णपणे सोडवल्या जातील असं सगळ्यांना आम्ही या ठिकाणी आश्वासित केलेलं आहे.